असतील, आणखीन बऱ्याच असे व्यव योजन काय करत आहे महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. त्यामध्ये मग एक लेक लाडकी योजना काय केलेली आहे शासनाने चालू केलेली आहे. आणि त्या लेक लाडकी योजनेमध्ये मग काय होणार आहे, ज्या ज्या मुलींचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर ज्या मुली जन्मलेल्या आहेत आत्तापर्यंत, तर त्या मुलींच्या खात्यावर शासन काय करत आहे आता एक लाख एक हजार रुपये टाकण्यास एक जी आर पारित केलेला आहे. आणि ते एक लाख रुपये ते मुलीच्या खात्यावर काय करणार आहे शासन वर्ग करणार आहे. त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, जी आर वगैरे, त्याच्यानंतर निधीची तरतूद झालेली आहे. मग ज्यांना ज्या कुटुंबामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुली जन्मलेल्या आहेत किंवा मग एक एप्रिल दोन हजार तेवीस आणि त्यानंतर जन्मलेल्या असेल ज्या कुटुंबामध्ये मुली, त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्या कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झाला आहे अशा मुलीच्या नावे पैसे काय केले जातात, वर्ग केले जातात. त्यामध्ये त्याची पात्रता पाहिली आपण तर केशरी किंवा पि पिवळं राशन धारक जे आहेत त्यांना त्यामध्ये वडिलाचं नाव पाहिजे, मुलीच्या वडिलाचं नाव असणं आवश्यक आहे, तरच त्याचा लाभ घेता येतो. त्यानंतर आधार कार्ड वडिलाचं, त्यानंतर परत मुलीचं आधार कार्ड लागतं आणि आधार लिंक असलेलं बँक अकाउंट एक लागतं. त्या तरच ह्या योजनेचा काय करता येतो, लाभ घेता येतो. आणि परत एक कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपये जर असलं तरच कोणत्या त्या मुलीचा ज्या मुलीचा लाभ घ्यायचा आहे त्या मुलीच्या वडिलाचं वार्षिक दोन लाख रुपये उत्पन्न असलं तरच ह्या योजनेच्या लाभामध्ये काय होतात, पात्र होतात. हे निकष आहेत. आणि हे जे कागदपत्र आहेत ते तुम्ही काय करायचं आहे, अंगणवाडीमध्ये वर्ग करायचे आहेत, म्हणजे जमा करायचे आहेत. आणि मग तिथून तुम्हाला काय होणार आहे, याचा लाभ मिळणार आहे. ही योजना एक चांगली राज्य शासनाने चालू केलेली आहे. मग जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांचा एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुलींचा जन्म झालेला आहे ज्या कुटुंबामध्ये, त्या कुटुंबातल्या व्यक्तींनी सदस्यांनी काय करायचं आहे, आपल्या जवळच्या अंगणवाडीमध्ये एक कागदपत्र, मुलीचे Aadhaar link, bank account, Aadhaar card, त्यानंतर पिवळं किंवा केशरी राशन कार्ड, दोन लाखापेक्षा कमी उत्पादन उत्पन्न लागतं त्याला. हे थोडंसं निकष आहे, तर जास्तीचे काय नाहीत. आणि मग त्यानंतर ते जमा करायचे, मग तुम्हाला एक लाख एक हजार रुपये काय होणार आहेत, मुलीच्या नावे अकाउंटवर येणार आहेत, भेटणार आहेत, मुलीला भेटणार आहेत ते पैसे. आणि त्यामुळं मग ज्यांना त्या ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी काय करायचं आहे, अंगणवाडीमध्ये कागदपत्राची पूर्तता करायची आहे, ते कागदपत्र जमा करायचे आहेत.
तिथं द्यायचे आहेत आणि मग तिथून मग तुम्हाला लाभाची प्रक्रिया केली जाईल आणि मग नंतर कालांतराने मग तुम्हाला काय होणार आहे त्याचा त्या एक लाख एक हजाराचा लाभ काय होणार आहे मिळणार आहे. मग ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तुम्ही काय करू शकतात, अधिकची माहिती घ्यायची असेल पाहिजे असेल तर मग अंगणवाडी सेविकाशी संपर्क करायचा आहे, त्यांच्याशी विचारणा करून मग बाकीची अधिकची माहिती वगैरे काय घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, विचारणा करू शकता. पण ही एक चांगली योजना आहे राज्य शासनाची. त्यानंतर जे दोन हजार एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर जन्मलेल्या मुलींनी काय करायचं आहे, त्यांच्या पालकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. जे इच्छुक असतील त्यांनी काय करायचं आहे, कागदपत्र वगैरे त्याची पूर्तता सर्व काही काय करायचं आहे अंगणवाडीमध्ये जमा करायची आहे. धन्यवाद.